नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा Chota Pudhari गणेश दरोडे पुन्हा एकदा Chota Pudhari Big Boss fame या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, पटलं तर शेअर करा, अन्यथा सबस्क्राईब सुद्धा करू नका. पण मित्रांनो, आता थांबायचं नाही, आता लढायचं. कुणब्याच्या पोरा आता उठायचंय आणि लढायचंय, कारण आता वेळ काळ आलेली आहे. कारण आतापर्यंत आपल्याला फक्त यांनी वैकावारी घेतलेला आहे, आपले प्रश्न एकही यांनी मनावर घेतलेले नाही. शेतकरी पुत्राला विजय घाडगे साहेबांना मारहाण झाली. अजितदादा पुण्यामध्ये भेटले आणि भेटल्याच्या नंतर सांगितलं मंगळवारी राजीनामा होईल, मंगळवारी राजीनामा होईल म्हणल्याच्या नंतर विजय घाडगे साहेब तसेच लातूरला गेले, यांनी कोरडं आश्वासन दिलं. आणि काल काय बोलतायत की आम्ही संधी दिली, आम्ही त्यांना अभय देऊ, कृषी मंत्री पद काढून घेऊ आणि दुसऱ्या पक्षा दुसरं पद देऊ. कशासाठी का? मला एक कळना, manikraokokate साहेबांचे कार्यकर्ते अजितदादांना भेटले, पण कशासाठी भेटले तेच कळना. का ते शेतकरी पुत्र नाहीत का वाटतंय? ते शेतकरी नाहीत का? त्यांना वाटत नाही का? जर एखादा माणूस जंगली रम्मी खेळत असेल तर त्यांना पदावरून काढलं पाहिजे. त्यांना ओसडगावची पाटकेली वाटत असेल तर त्यांना पदावरून मोकळं केलं पाहिजे. अरे शेतकऱ्यांसाठी लढा ना, शेतकऱ्यांसाठी झगडा ना तुम्ही बाबा हो. हा, उद्या भलेही माझ्यासारखा जरी विरोधात गेला तरी तुम्ही विरोधातच म्हणलं पाहिजे, कारण आपल्या बापाची खंत वाटली पाहिजे हो, नेत्याची खंत नाही वाटली पाहिजे. मी आज जे बोलतोय ना ते मला घेणं देणं नाही, पण मला वाटतंय सर्वसामान्यांचा आवाज उठला पाहिजे. म्हणूनच तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतोय, आता आपण सगळ्यांनी रस्त्यावर उतरायचं म्हणजे उतरायचं. तारखा फिक्स नाही करायचा, वेळ फिक्स नाही करायचा, रस्त्यावर उतरायचं. आणि रस्ते तर जाम करायचेच, पण सरकार सुद्धा जाम करायचंय. कारण आता वेळ आलेली आहे आपली एकजुटीचा बाणा दाखवायची, आपली वेळ आलेली ताकद दाखवायची. त्यामुळे तुम्हाला सांगतोय, आता जर कोकाटे साहेबांचा राजीनामा नाही झाला तर आपल्याला रस्त्यावर उतरावाच लागेल. कोकाटे साहेबांना अभय नाही. तुम्ही कुणाला येड्यात काढताय? आम्हाला ते खपवून घेतलं जाणार नाही, म्हणूनच सांगतोय. आणि कोकाटे साहेबांचे किती कार्यकर्ते जाऊ द्या, पण शेतकऱ्यांनी ठरवलंय ना तर ते होणार म्हणजे होणारच. कृषी मंत्री बदललाच पाहिजे, कारण त्यांना तरी किती लोड द्यायचा. त्यांना रम्मी खेळायला वेळ नाहीये, त्यांना शेतकऱ्याच्या बांधावर जायला वेळ नाहीये. आ त्यांना लोड किती देत आहे? लोड मधून मुक्त करा ना राव. अजित दादांना सत्ता प्यारी आहे का जनता प्यारी आहे हे आता कळेल. कारण एकच वादा अजित दादा, एकच वादा अजित दादा म्हणतोच ना आपण. आता दादा बघूया, इकडे कर्जमाफी तर राहिलीच शेतकऱ्यांची, पण आज काय वेगळंच, परत काय वेगळंच. हे चार चौथा चौथ्या चुका झाल्याच्या नंतर आम्ही त्यांना माफ करणार नाही, म्हणजे हे काय लहान पोर आहेत का? तुम्ही कुणाला येड्यात करता, तुम्ही कुणाची समजूत करता हे तुम्हाला कळलं पाहिजे ना. जनते हो, महाराष्ट्रातील सर्व तमाम शेतकऱ्यांनी ध्यानात ठेवायचे, येणारा काळ आपला असणार आहे, त्यामुळं रस्त्यावर उतरायची तयारी ठेवायची. आपण आपल्यासाठी लढायचे, कोणासाठी नाही. आता याच्यात काही झाकण झुले म्हणते तुम्हाला पार्टीचे पैसे आले असतील, तुम्ही हे करता ते करता, तू या नको बाजू. हे झाकण झुल्या तो आम्हाला शिकवायची गरज नाही, कारण आम्ही शेतकरी पुत्र आहेत, आम्ही शेतकऱ्याची बापाची अवलाद आहे, त्यामुळे तू शिकू नको आम्ही काय करायचं आणि काय नाही, कळलं का? आम्हाला जेवढा शेती करताना त्रास होतो तेवढा तुला बघताना त्रास तुला होत नाही. तू कोण आहेस? कोकाटे साहेबांचा राजीनामा व्हायलाच पाहिजे, जर नाही झाला तर रस्त्यावर उतरायचंय, हे ध्यानात ठेवा. पुढचं निश्चित करूया आपण. जय हिंद, जय महाराष्ट्र.